नमस्कार, Gruhavishnu Kitchenमध्ये आपलं स्वागत. या सीझनला केलेला कैरीचा साखरआंबा आता संपत आलाय, म्हणून आज आपण पुन्हा एकदा एक साखर आंब्याची रेसिपी पाहतोय. यापूर्वी आपण फोडीचा साखरआंबा पाहिला होता, आज आपण किसलेला साखरआंबा पाहणार आहोत. हा साखरआंबा करण्याची पद्धत त्या साखर आंब्यापेक्षा अगदी वेगळी आहे. पाण्याच्या एकाही थेंबाचा वापर न करता आज आपण हा साखरआंबा करणार आहोत, त्यामुळे तो खराब होणार नाही, दीर्घकाळ टिकेल. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला, आंबट गोड साखरआंबा. हे पहा, साखरआंबा करण्यासाठी इथे आपल्याला 1 किलो कडक तोतापुरी कैरी घ्यायची आहे आणि ही कैरी मार्केटमधून आणल्यानंतर आपल्याला मिठाच्या पाण्यामध्ये 2-3 तास भिजत ठेवायची आहे. अशा प्रकारे कैरी मिठाच्या पाण्यात 2-3 तास भिजत ठेवल्यानं तिच्यातील उष्णता तर कमी होतेच, शिवाय कैरीला लागलेला कचरा आणि कैरीला लागलेला चीकही पटकन निघून येतो. 2-3 तासानंतर आपल्याला कैरी पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायची आणि स्वच्छ कापडानं ती स्वच्छ पुसून कोरडी करून घ्यायची आहे. कैरी कोरडी करून झाल्यानंतर तिची सालकटरच्या सहाय्याने अशा पद्धतीनं सालं काढून घ्यायची आहेत. आपण आज इथे तोतापुरी कैरीचा वापर करतोय, कारण तोतापुरी कैरी कमी आंबट असते, त्यामुळे आपल्याला कमी साखर लागते. तुम्ही राजापुरी कैरीचा देखील वापर करू शकता, ती सुद्धा कमी आंबट असते. आणि हे पहा, तुम्ही पाहत असाल ही कैरी आतून थोडीशी पिकलेली वाटते. मे महिन्याच्या शेवटी शेवटी किंवा जूनच्या सुरुवातीला जेव्हा पाऊस पडायला सुरुवात होत असते तेव्हा अशा प्रकारच्या कैऱ्या बाजारात उपलब्ध असतात. अशा प्रकारच्या कैऱ्यांना कमी साखर लागते आणि अशा प्रकारच्या किसलेल्या कैरीचा साखर आंबाही लवकर मुरतो, तो लवकर खाण्यास तयार होतो. आता या तीनही कैऱ्या आपल्याला किसणीच्या साहाय्यानं किसून घ्यायच्यात आणि कैऱ्या किसताना किसणीच्या मध्यम होलच्या आकाराचा आपल्याला वापर करायचा आहे. फार छोटं किंवा फार मोठं असं आपल्याला होल वापरायचं नाहीये. फार छोट्या होलच्या किसणीनं आपण कैरी किसली तर तिचा करता करताच गाळ तयार होतो, म्हणून आपल्याला मध्यम आकाराचे होल असलेल्या किसणीनं कैरी किसून घ्यायची आहे. आणि कैरी किसताना आपल्याला किसणीच्या वरपासून खालपर्यंत कैरी किसत किसत जायचं आहे, मध्येच थांबायचं नाहीये, म्हणजे आपला कैरीचा किस लांबसडक असा पडेल. आपली एक कैरी किसून झाली. अशा प्रकारे आपल्याला तीनही कैऱ्या किसून घ्यायच्या आहेत. आपण हा साखरआंबा तयार करताना एकही पाण्याचा थेंब वापरणार नाही आहोत. काही जण साखरआंबा करण्यासाठी पाकाचा वापर करतात, तसं आपण करणार नाही आहोत. कैरीचं स्वतःचं पाणी आणि साखरेचं पाणी यावरच हा आपला साखरआंबा शिजणार आहे. यापूर्वीसुद्धा आपण साखर आंब्याची एक रेसिपी पाहिली आहे, पण तो आपण फोडींचा साखरआंबा तयार केलेला आहे. त्याची पद्धत यापेक्षा अगदी वेगळी आहे. ती जर तुम्ही अजून पाहिली नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली, ती जरूर पहा. हे पहा, आपल्या तीनही कैऱ्या किसून झालेल्या आहेत. आता गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवायची आहे आणि त्यामध्ये 1 टेबलस्पून साजूक तूप घालायचं आहे. साजूक तूप गरम झालं की त्यामध्ये 2 वेलची, 2 लवंगा आणि 1 इंच दालचिनीचा तुकडा घालायचा आहे आणि मंद आचेवर हे तीनही जिन्नस आपल्याला फक्त मिनिटभर परतून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे या तीनही जिन्नसांची पावडर न करता ते अख्खे वापरले ना तर आपला साखरआंबा संपेपर्यंत त्याचा अरोमा दीर्घकाळ टिकून राहतो.
1 मिनिटानंतर आता यामध्ये आपल्याला कैरीचा किसलेला किस घालायचा आहे आणि मंद आचेवर 5 मिनिटं हा किस आपल्याला एकसारखा परतत राहायचा आहे. लक्षात ठेवा, आपल्याला किस एकसारखा परतत राहायचा आहे, मध्ये अजिबात थांबायचा नाही आहे. जर आपण कंटाळा करून किस हलवणं थोडा वेळ जरी थांबलो ना तर आपला किस कढईला लागेल आणि आपल्या साखर आंब्याला करपट असा वास लागेल. म्हणून आपल्याला किस एकसारखा 5 मिनिटं हलवत राहायचा आहे. आणि नेहमी लक्षात ठेवा, आपल्याला गुळांबा किंवा साखर आंबा तयार करताना आपल्याला जाड बुडाचं पातेलं कढई अथवा नॉनस्टिक पातेलं कढई वापरायची आहे किंवा पितळाच्या भांड्याचा वापर करणार असाल तर कलई असलेलं पितळाचं भांडं वापरा, परंतु ॲल्युमिनियम आणि लोखंडाचं भांडं मात्र अजिबात वापरायचं नाही आहे, कारण या धातूंच्या लगेच रिॲक्शन होतात. हे पहा, आपला कैरीचा किस परतून 5 मिनिटं झाली आहेत. कैरीच्या किसाला थोडासा ओलसरपणा आलेला आहे आणि त्यातून वाफासुद्धा येऊ लागलेल्या आहेत. आता यामध्ये आपल्याला अर्धा किलो साखर घालायची आणि तीसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आपण 1 किलो कैरी घेतली ती त्यातून सालं आणि कोय वेगळी झाली आहे, म्हणजे निव्वळ किस आपला 900 ग्रॅम इतका झालेला आहे. 900 ग्रॅम किसासाठी मी इथे 500 ग्रॅम इतकी साखर वापरतोय. तुम्हाला जर साखर आंबा आणखीन गोड करायचा असेल, फार गोड आवडत असेल ना, तर तुम्ही 750 ग्रॅम इतक्या साखरेचा वापर करू शकता. साखर व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर मंद आचेवर आपल्याला हा किस एकसारखा साखर पूर्ण विरघळेपर्यंत हलवत राहायचा आहे. लक्षात ठेवा, आपली साखर पूर्ण विरघळेपर्यंत आपल्याला गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही आहे. कैरीचं स्वतःचं पाणी आणि साखरेचं पाणी यामुळे आता आपला किस पहा कसा पातळ झाला आहे आणि त्याला उकळीसुद्धा यायला सुरुवात झाली आहे. पाहिलं ना तुम्ही, आपण एकही थेंब पाण्याचा वापरला नाही आहे किंवा कोणत्याही प्रकारचा पाकही तयार केलेला नाही आहे, म्हणून आपला साखर आंबा संपेपर्यंत टिकणार आहे, तो अजिबात खराब होणार नाही आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला स्लो टू मीडियम यांच्यामध्ये म्हणजे बारीक आणि मध्यम यांच्यामध्ये ठेवायची आहे आणि आणखीन 5 मिनटं हा किस आपल्याला 5 मिनटं एकसारखा हलवत राहायचा आहे. हे पहा, आपल्या किसाला आता चकाकी आली आणि तो घट्टसुद्धा झालेला आहे आणि तो गोळा देखील व्हायला सुरुवात झाली आहे. आता यामध्ये चिमूटभर मीठ आणि 1 टीस्पून वेलची पूड घालायची आणि मंद आचेवर हे मिश्रण आपल्याला एकसारखं 2 मिनटं परतत राहायचं आहे, म्हणजे आपली मीठ आणि वेलची पूड व्यवस्थित मिक्स होईल. कोणत्याही गोड पदार्थामध्ये अशा प्रकारे चिमूटभर मीठ घातल्यानं त्याची लज्जत आणखीन वाढते. साखर आंब्याला इन्स्टंट सुगंध यावा म्हणून आपण वेलची पावडर वापरतोय, परंतु आपण अख्खे लवंग, अख्खी दालचिनी, अख्खे वेलदोडेसुद्धा वापरतोय, कारण अशा प्रकारे अख्खे जिन्नस वापरल्यानं आपला साखर आंबा जितका काळ टिकणार आहे ना, शेवटपर्यंत संपेपर्यंत त्याला तो अरोमा राहणार आहे. कैरीचा आंबटपणा, साखरेचा गोडवा आणि वेलचीचा अरोमा घरभर दरवळतोय. हे पहा, आपला साखर आंबा आता अगदी घट्ट झालेला आहे. यापेक्षा घट्ट आपल्याला करायचा नाही आहे. आपल्याला अगदी जितका घट्ट हवा आहे तितका घट्ट झालेला आहे. यापेक्षा आणखीन घट्ट केला तर तो थंड झाल्यावर आणखीन घट्ट होईल, म्हणून आपल्याला यापेक्षा घट्ट करायचा नाही आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हा साखर आंबा आता आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. अगदी 5-6 तासांनी तो पूर्णपणे थंड होतो. साखर आंबा पूर्णपणे थंड झाल्यानंतर हे पहा, एका काचेच्या बरणीमध्ये आपल्याला तो भरून ठेवायचा आहे. काचेच्या बरणीमध्ये ठेवण्या अगोदर ती काचेची बरणी आपल्याला स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहे, कोरडी करून घ्यायची आहे आणि कोरडी करून झाल्यानंतर शक्य असेल तर ती एक तासभर उन्हामध्ये ठेवायची आहे, म्हणजे आपला गुळांबा खराब होणार नाही.
तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने गोड आंबट रसरशीत असा साखरआंबा तयार करून पहा व कसा झाला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.